आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी नुकताच मुंबईमध्ये काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला असून त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत परभणी तालुक्यातल्या पेडगाव येथील ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच शेख सलमान यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य निखिल मांडे, हरेश पठाण, बाळासाहेब खरात यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात आज प्रवेश केला आहे. यावेळी आपली प्रतिक्रिया देताना माजी उपसरपंच शेख सलमान यांनी सांगितलं की आगामी काळात माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करणार असून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये पूर्ण ताकदीनिशी काँग्रेसचं काम करू व परभणी जिल्ह्यात काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी पूर्ण परिश्रमानं काम करणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. हरघर तिरंगा मोहिमेअंतर्गत परभणी महापालिकेच्या वतीनं विविध स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून या मोहिमेला पहिला उपक्रम म्हणून आज सकाळी खुल्या मॅरेथॉन दौड स्पर्धा उत्साहात पार पडल्या. ही 6 किलोमीटरची मॅरेथॉन छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, कैलासवासी वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ कमान, वळसा व पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा व प्रभाग समिती ब या मार्गावर आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी, युवक युवती, नागरिक तसंच महापालिकेचे अधिकारी कर्मचारी अशा एकूण 125 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. सकाळी 7:30 वाजता महापालिकेचे मुख्य लेखाधिकारी डॉक्टर प्रभाकर काळदाते यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून स्पर्धेला सुरुवात झाली. यावेळी सहाय्यक आयुक्त आवेज हाशमी, आस्थापना विभाग प्रमुख शिवाजी सरनाईक, क्रीडा व सांस्कृतिक विभाग प्रमुख राजकुमार जाधव, प्राध्यापक रणजित काकडे, रामेश्वर कुलकर्णी, श्रीकांत कुर्रा, उमेश जाधव आदींची उपस्थिती होती. तर उद्या सकाळी 11 वाजता बी रघुनाथ सभागृहात शाळा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी तिरंगा इतिहास विषयावर प्रश्नमंजुषा आयोजित करण्यात आली आहे. प्रत्येक शाळा महाविद्यालयातून 5 विद्यार्थी यामध्ये सहभागी होऊ शकतील. नावनोंदणी कार्यक्रमस्थळी सकाळी 10 ते 11 या वेळात करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन आयुक्त धैर्यशील जाधव यांनी केलं आहे.
परभणी तालुक्यातल्या पिंपरी देशमुख इथं विनोद लोहगावकर यांच्या पुढाकारानं शेतकऱ्यांसाठी अल्पदरात औषध फवारणी, बॅटरी पंप यंत्र व वॉटर फिल्टरचं वाटप करण्यात आलं आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांच्या हस्ते करण्यात आलं. शिवसेना अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष सईद खान, जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांच्या विशेष सहकार्यानं लोहगाव जिल्हा परिषद सर्कल आणि उखळद पंचायत समिती गणातील शेतकऱ्यांना विशेष सवलतीच्या दरात ही उपकरणं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. याप्रसंगी आनंद भरोसे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विनोद लोहगावकर, सतीश अवकाळे, नारायण गरुड, गणेश वाघमारे, हरिभाऊ देशमुख, भागवत पाटील, ज्ञानेश्वर अवकाळे, विनायक गायकवाड, बालासाहेब ठोके, बालाजी वाघमारे, गणेश पारडे, ओमप्रकाश साळुंके आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या वाढदिवसानिमित्त संत जनाबाई महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजित 2 दिवसीय आरोग्य शिबिराचं उद्घाटन आमदार डॉक्टर गुट्टे यांच्या हस्ते करण्यात आलं. या 2 दिवसीय शिबिरामध्ये जनरल मेडिसिन, जनरल सर्जरी, अस्थिविकार, बालरोग, हृदयरोग, नेत्रविकार, त्वचाविकार, स्त्रीरोग, दंतरोग, नाक कान घसा विकार अशा विविध आजारांवर उपचार करण्यात आले. तसंच शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती असणार आहे. तर मोफत वैद्यकीय तपासण्या, औषध वाटप आणि आरोग्यविषयक मार्गदर्शन यामुळे लोकांना केवळ आरोग्यसेवा मिळणार असून त्यांच्यात आरोग्याविषयी जागरूकता देखील निर्माण होणार आहे. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून रोगनिदान शिबिरानंतर आवश्यक शस्त्रक्रिया, रक्त व लघवी तपासणी, ECG तपासणी देखील उपलब्ध असणार आहे. या कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी युवराज दापकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, समाधान पाटील, तहसीलदार उषाकिरण संगारे, कैलासचंद्र वाघमारे, माधव बोथीकर, डॉक्टर सदानंद भिसे, अक्षय सुक्रे, उदयसिंह सिसोदिया, नारायण मिसाळ, जयवंत सोनवणे, उत्कर्ष गुटे, कालिदास निरस, हेमंत मुंडे, रमेश खंदारे, लक्ष्मण नाईक, मनोज दीक्षित, सुरेश गिनगिने, पुष्कर महाजन, बालाजी इप्पर, डॉक्टर BM Dhoot, Milind Kshirsagar आदींची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या मांडाखळी इथं 10 एकर जागेमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरील गोल्डन बुद्ध विहाराची निर्मिती केली जाणार असून तथागतांच्या पवित्र धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या माध्यमातून बुद्ध धम्मातील असलेल्या विशेष दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपक्रम राबवले जात आहेत.
9 ऑगस्ट रोजी पौर्णिमेनिमित्त बुद्धवंदनेचा आणि खीरदानाचा कार्यक्रम यावेळी संपन्न झाला आहे. पूज्य भंते मोगलायन यांच्या उपस्थितीमध्ये बुद्धवंदनेचा कार्यक्रम संपन्न झाला. तसंच भंतेजी यांचं प्रवचन संपन्न झालं. यावेळी उमरी गावातील बौद्ध बांधवांच्या पुढाकारातून बुद्ध पौर्णिमेला स्वयंस्फूर्तीनं प्रत्येक गावातील बौद्ध उपासक आणि उपासिका सामूहिक बुद्धवंदनेचा कार्यक्रम आयोजित करत आहेत. या कार्यक्रमाला उमरीसह अन्य गावातील उपासक उपासिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पूर्णा तालुक्यातल्या लासीना इथं एका युवकाने नैराश्यात दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना 7 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजच्या सुमाराला उघडकीस आली. या प्रकरणी पूर्णा पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. ऋषिकेश पंडितराव भालेराव असं या मयत तरुणाचं नाव आहे. पंडितराव यांचा मुलगा ऋषिकेश यानं नोकरी व कामधंदा लागत नसल्याच्या ताणतणावात आणि नैराश्यात राहून घरातील छताच्या लोखंडी हुकाला नायलॉन दोरीच्या सहाय्यानं गळफास घेतलाय.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
सद्यस्थितीत अमेरिकेची किंवा इतर परदेशी शक्तींची दादागिरी कमी करायची असेल तर भारतीयांनी स्वदेशी वस्तूचा वापर करणं हीच खरी क्रांती असल्याचा संदेश शिवप्रसाद कोरे यांनी आपल्या भाषणातून दिला आहे. मराठवाडा हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयात 9 ऑगस्ट क्रांती दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते शिवप्रसाद कोरे यांनी 1942 मधील मुंबईतल्या गवालिया टँक मैदानावर सुरू झालेल्या ऑगस्ट क्रांतीचा सविस्तर इतिहास मांडला. महात्मा गांधी, सरदार वल्लभभाई पटेल, पंडित नेहरू यांचं योगदान तसंच या आंदोलनातून इंग्रजांची सत्ता कशी खिळखिळी झाली आणि अखेरीस 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य कसं मिळालं याचं त्यानं प्रभावी विवेचन केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष घुले यांनी देखील ऑगस्ट क्रांतीच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीचं सविस्तर मार्गदर्शन केलं. कनिष्ठ महाविद्यालय विभाग प्रमुख अभिजित कोराणे यांनी यावेळी आभार मानले.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.